chhatrapati shivaji maharaj म्हटलं की क्षणात त्यांच्या हजारो प्रतिमा आपल्या डोळ्यासमोरून वाऱ्यासारख्या वाहू लागतात. आज माणसाच्या हृदयापासून ते गल्लीतल्या चौकापर्यंत शिवाजी महाराजांची चित्र आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील बहुसंख्य शहरांमध्ये, खेड्यांमध्ये शिवाजी महाराजांचे पुतळेही आपल्याला पाहायला मिळतात. त्यातही बहुसंख्य पुतळ्यांमध्ये शिवाजी महाराज हे त्यांच्या घोड्यावर स्वार झालेले असल्याचं दाखवण्यात आलंय आणि ते पाहून प्रत्येक व्यक्तीचा ऊर भरून येतो. तो स्वतःवर अभिमान बाळगायला लागतो. पण तुम्हाला माहितीये का की शिवाजी महाराजांचं असंच एक घोड्याची स्वारी करतानाचं चित्र महाराजांच्या काळातही काढलं गेलं होतं आणि तेही एका मुस्लिम चित्रकारानं. आज महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक घरात हे चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे त्या मुस्लिम कलाकारानं काढलेलं महाराजांचं हे चित्र अजरामर झालंय. पण नेमकं कोण होता हा मुस्लिम चित्रकार? त्याने महाराजांचं चित्र का आणि कधी काढलं होतं आणि आता ते चित्र कुठे आहे? हा सगळा इतिहास आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. छत्रपती शिवाजी महाराजांचे असंख्य फोटोज आज आपल्याकडे उपलब्ध आहेत, पण यातील एकही फोटो हा तत्कालीन काळात काढण्यात आलेला नाहीये. प्रत्येक फोटो हा त्या काळातील चित्रकारांनी काढलेल्या चित्रांच्या आधारावर तयार केले गेले आहे. त्यातील काही प्रसिद्ध चित्र ते आजही जशास तसे आहेत. त्यातीलच एक अजरामर चित्र हे आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या चौथीच्या परिसर अभ्यासाच्या पुस्तकात पाहायला मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे एकमेव चित्र आहे. त्यामध्ये शिवाजी महाराज घोड्यावर बसून स्वारी करत आहेत. महाराजांचे आधीचे सगळे चित्र हे त्यांचे एकटे दाखवण्यात आले होते. पण महाराजांच्या मृत्यूनंतरही निकोलाओ मनुची या भारतीय प्रवाशानं mir mohammed या मुस्लिम चित्रकाराकडून हे चित्र काढून घेतलं होतं. मनुची हा मूळचा वेनिसचा होता. दिल्लीत औरंगजेब बादशाह गादीवर असताना तो भारतात आला आणि औरंगजेबाच्याच दरबारात वैद्य म्हणून काम करू लागला होता. याच काळात दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या कथा तो ऐकत होता. त्यामुळे त्याला महाराजांना भेटण्याची इच्छा झाली आणि तो महाराजांच्या भेटीला आला होता. तेव्हा त्याने शिवाजी महाराजांचं तेजस्वी रूप पाहिलं आणि त्याला महाराजांचं चित्र तयार करून घेण्याची इच्छा झाली, कारण तो एक चांगला लेखकही होता. तो त्याच्या प्रत्येक दिवसाची नोंद करून ठेवायचा. त्याने त्याच्या भारताच्या प्रवासातील सगळे प्रसंग त्याच्या स्टोरिया दी मोगोर या प्रसिद्ध ग्रंथात लिहून ठेवले आहेत. त्याचप्रमाणे त्याला चित्रांचीही आवड होती, म्हणून त्याने Mughal दरबारातील प्रसिद्ध चित्रकार मीर मोहम्मदला छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढण्यासाठी सांगितलं. याआधी मीर मोहम्मदने औरंगजेबाच्या दरबारातील अनेक चित्र काढली होती, पण मनुचीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चित्र मीर मोहम्मदला काढण्यास सांगितलं होतं ते काही विशेषच होतं, कारण या चित्रात महाराजांना एका स्वारीवर जाताना दाखवण्यात आलंय, ज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या स्वारीचं वैभव आणि त्यांच्या सहिष्णुतेचंही दर्शन होतं. केतनपुरी यांनी या शिवाजी महाराजांच्या चित्रावर एक पुस्तक लिहिलंय. त्यात ते या चित्राबद्दल लिहितात की महाराज स्वारीवर असताना पांढऱ्या शुभ्र पण रक्तपात घोड्यावर बसले आहेत.
डोक्यावर केशरी रंगाचा आणि मोत्यांचा तुरा असलेला पागोटा आहे. महाराजांच्या पाठीशी त्यांचं वैभव दाखवण्यासाठी दोन सैनिक रुमाल उडवताना दाखवण्यात आलेत. त्यांच्यासोबत असलेल्या सैन्यात मराठा सैन्यासोबत काही मुस्लिम सैन्य देखील या चित्रात दिसून येतात. यावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहिष्णुतेचं दर्शन होतं. असं म्हटलं जातं की हे चित्र साधारण सोळाशे शहाऐंशी पूर्वी काढलेलं असावं. त्यावेळी महाराजांचं निधन झालेलं होतं. पुढे मीर मोहम्मदने हे चित्र पूर्ण झाल्यावर मनुचीला ते देऊन टाकलं. पण मनुचीने सतराशे सहा मध्ये वेनिसच्या सिनेटला छप्पन चित्रांचा जो बस्ता भेट म्हणून दिला होता त्यात त्याने मीर मोहम्मदने छत्रपतींचं काढलेलं हे चित्र सुद्धा देऊन टाकलं. त्यानंतर पहिल्यांदा हे चित्र मनुचीच्या स्टोरिया दी मोगोर या ग्रंथात प्रकाशित करण्यात आलं होतं. पुढे महाराष्ट्र शासनानेही शिवरायांचा स्मृती ग्रंथ तयार केला होता, तेव्हा या चित्राचा त्यात समावेश करण्यात आला. त्यानंतर पुढे महाराष्ट्र शासनाकडून शालेय अभ्यासक्रमाच्या चौथीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकावरही मीर मोहम्मदने काढलेलं हे चित्र छापण्यात आलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रातील बहुसंख्य घरांमध्ये आज हे चित्र पाहायला मिळतं. पण आजही मूळ चित्र हे फ्रान्सच्या राष्ट्रीय ग्रंथालयात मनुची संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलंय. या चित्राचा आकार हा छत्तीस पूर्णांक चार बाय सोळा पूर्णांक एक सेंटीमीटर एवढा असून त्याची भव्यता समकालीन चित्रापेक्षा अधिक आहे. याशिवाय मीर मोहम्मदचे अनेक प्रसिद्ध चित्र आजही आपल्याला पाहायला मिळतात. निकोलाओ मनुचीनेही भारतात असताना मुघल सम्राटांच्या घराण्यातील अनेकांची चित्रे, दख्खनमधील हिंदू राजांची चित्रे, गोवळकोंड्याच्या राजांची चित्रे संग्रहित करून ठेवली होती. ही सगळी चित्रे आज फ्रान्सच्या संग्रहालयात ठेवण्यात आली आहे. त्यामुळे आजही आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक चित्रांपासून अलिप्त राहिलो आहोत. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चित्राबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.